पाणी दे, दोन बियर आण.
हा, अजून चकना चकना चकना. कशी आहे तू? कशी आहे? मस्त. काय चाललंय नवीन नवीन? काँग्रेस.
काँग्रेस नाही ते काँग्रेस असतं. काँग्रेस नाही, राष्ट्रवादी काँग्रेस वेगळं
नको ना, आपण नाही राष्ट्रवादी काँग्रेस.
काँग्रेस.
राजन काय बोलला, त्यातून कबूतर येतील ना, तर तो काय बोलतो माहिती का जाळीवाला, आपल्या इकडचे कबूतर एक्सपर्ट नाही तो. बाई.
कसे झालेत?
हम्म हम्म सुंदर, मस्त, छान छान.
शिजलेत का? महावेद अजून नाही मिळणार.
थोडीशी चव बेचव आहे पण ठीक आहे, सुंदर आहे.
आ बेचव आहे?
हम्म. नाही, परत परत व्हिडिओ चालू आहे ना.
खरंच बेचव आहे?
हम्म, छान आहे, छान आहे.
तू कधी खाल्लाय?
नाहीतर काय, खास पीत होती ती बरोबर.
नाही नाही, ते आम्हाला काय माहिती का, एक रस्ता ठीक आहे.
नाही नाही, तसं नाही मिळत. एक रस्सा ठीक आहे. मी काय म्हणतो, तुम्ही पैसे जे आकारता ना ते थाळीचे पूर्ण आकारता, बरोबर? त्यावेळी प्रॉब्लेम काय होतो माहितीये का? आता मटन चिकन न खाणारा माणूस आहे ना, त्याला पूर्ण प्लेटमध्ये मटणाचा रस्सा जातो.
आणि हे सगळं चिकन दिलं त्यांना आणि ह्याच्यामध्ये मटनचाच रस्सा आहे.
असं आहे ना, तुम्ही चिकन थाळी दिलं तर चिकनचाच रस्सा द्या. Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप्स सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. सो आज आहे संडे आणि तेजस भाऊ आलेत आमच्याकडे. सो आज जरासं ड्रिलिंगचं वगैरे काम होतं नवीन रूमच्या, जिथे रेंटने घेतले तिकडे. सो मॅडम तिकडेच गेलेत आता अ, पोरांच्या रूमवर. सो आता आम्ही पण चाललो आहे, नाश्ता वगैरे बनवले ना त्यांनी. सो आता आम्ही तिकडे चाललो आहे. तेजस आला आहे थोडीशी हमालगी करायला, कारण की अ, तिकडची आय टीची हमाली संपले. आता इकडे दोनशे रुपये दिवसाला.
पाचशे.
<laughs> चल, आमच्याकडे दोनशेच मिळतात.
बार्गेनिंग करा.
सो ती तिकडच्या रूमची जाळी वगैरे पण लावायची आहे. सो लावून झाली आहे, सो ती आता बघायला चाललोय आम्ही. अरे वर्किंग वुमन आलात? अरे अरे,
अरे अजून गेले ना घेऊन,
यांची पेटी पेटी सामान इथंच आहे अजून.
तुला काय माहिती म्हणजे?
जाळी मारली काय त्यांनी? हा, ओके,
अरे मी काय
मस्त. अरे कबूतर ह्याच्यात नाही या- येऊन बसणार आहे गॅपमधनं.
आपल्या इकडचे कबूतर काय
तेजस इथनं कबूतर येऊन बसणार.
राजन काय राजन काय बोलला, त्यातून कबूतर येतील ना, तर तो काय बोलतो माहिती का जाळीवाला, आपल्या इकडचे कबूतर एक्सपर्ट नाही तो.
नाही, छान झाले मस्तपैकी. कलर पण मस्त आहे, ब्लॅक मॅच झाला है ना.
सगळं केलंय.
हम्म आप्पे, अरे वा, क्या बात आहे, गोल गोल आप्पे.
तुमच्या
बघितलंस का आमच्या भांड्यात कसे होतात? हा, गोल आप्पे तुमच्या भांड्यात नव्हते झाले परवा एवढीशे फुजूक फुजूक. चला चला, वाडा वाडा, पटापट द्या, भूक लागलेली आहे जोरात. चक्क आप्पे, आम्हाला आम्हाला वाटलं पोहे बनवताय. हम्म सरप्राईज. आता बघतो चव, चव सांगेल सरप्राईज. इकडे पण मारली ना जाळी किचनच्या ना. हा मस्त, ओके, झकास. आक- आकाशाला टिकतील एवढे लावलेत वरदोरे आपल्या. हम्म?
हम्म.
गॅलरीतली हवा खायला.
आता तुझी उंची नाही ना पोचणार, माझ्या खांद्यावर चढ.
अरे
हा पटापट द्या. ग्रीन चटणी आहे मस्त. दीदी ते शिकून घ्या आप्पे. ए बाकीचे दीदीला करू द्या.
केलेत मी.
हा कधी माझ्या नाही मुखाला लागले ते.
खाऊन पण न न खाल्ल्यासारखं करशील.
बाई बाई
कसे झालेत?
हम्म हम्म सुंदर मस्त छान छान.
शिजलेत का? हवेत अजून? नाही मिळणार.
थोडीशी चव बेचव आहे पण ठीक आहे, सुंदर आहे.
आ बेचव आहे?
हम्म नाही परत परत व्हिडिओ चालू आहे ना.
खरंच बेचव आहे?
छान आहे छान आहे.
हवेत अजून?
हम्म हवे चार आहे.
नाही, बेचव आहेत ना, नाही मिळणार.
मग नको व्हिडिओ सांगायचं ना लोकांना मला.
हं.
आणि तुम्हाला
खा तुम्ही.
नको बस झालं. बघताय काय कदमांचे आंबे आहेत ते, एकदा वास तर घेऊन बघा फक्त, दरवळतोय नुसता वास है ना.
हे आहे याच्यात पेंडा.
हा मग के एवढीशी नाही, केशरी आंबा आहे तो.
अरे एवढूशे.
आमची कसं आहे माहितीये, मूर्ती छोटी आणि कीर्ती मोठी असं आहे ते. मूर्ती लहान कीर्ती महान, समजलं?
पटपट पळव गाडी, पटपट पळव जरा गाडी. हो हो हो.
घ्या हो भाजी भाजी. नमस्कार.
तुला काय आता बाबा संसारी पोरगा झाला, आता वेळ नाही काय तुला.
<laughs> हा का अजून या बसा
आता थांब जरा, दुसरा पण संसार चालू झाला.
तो तिथून ओरडते बाथरूम मध्ये का की म्हणून मला म्हणतो एवढा उशीर का, स्वतः अजून बाथरूम मध्येच आहे.
बसा. आमचं पण वय झालं आता, म्हातारा झालो आम्ही.
हो, किती वर्ष झाले? चोवीस वर्ष. मला तर तीस झाले. तुला?
पाणी दे, दोन बियर आण.
हा अजून चकना चकना चकना.
थंड होत आहेत ते आताच ठेवलेले.
कशी आहे तू? कशी आहे? मस्त. काय चाललंय नवीन नवीन? काँग्रेस
काँग्रेस नाही ते काँग्रेस असतं.
काँग्रेसच म्हणलं.
काँग्रेस नाही, राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस <laughs> काँग्रेस
नको बाई, आपण नाही राष्ट्रवादी काँग्रेस नको गार आहे.
कसंही काही आमचं काँग्रेस. ठीक आहे, हसल्याशिवाय काय, लोकांना हसण्यासाठी हसवायचं लोकांना, लोक हसले पाहिजेत लोक.
आणि ते शेवटच ना मला अख्ख्या याच्यामध्ये आता सगळ्या याच्यामध्ये तुझ्या वडिलांनी जे इन्स्ट्रक्शन दिलेत ना सगळ्या दोघी सुनांना, ते लय आवडलं.
कशात ब्लॉग मध्ये का? हा म्हणून ते काम करतात, नाही तर आता आम्हाला कामाला लावलीस.
किती आगाऊ म्हणावा.
दीदीला नाही दिले इन्स्ट्रक्शन.
हा ते एकच आता प्राणी राहिले, ते ऐकत नाही आहे जरा.
लाडाची आहे रे ती, जायची आहे, ती यायची नाही आहे.
समजेल की थोड्या दिवसानं तिला पण आता. नाही थोडं थोडं खा, दोन दोनच खायचे.
थोडं थोडं खा ना.
आपल्याला तिकडे चिकन पण खायचे, ते पण खातात.
मला चांगलं आहे.
सुनांनी कसं बनवले ते बघा.
अजून एक एक प्लेट घ्या.
हा ना, एकीने चटणी बनवले, एकीने ते काय म्हणतात त्याला आप्पे बनवले. हा रिव्ह्यू सांगा पटापट.
हा
मग चिंगम खाल्लं
खा, फेकून जा.
असू द्या, तुमच्या पण तोंडाला लई चटो चिंगम बिंगम खा.
अरे चिंगम या दातात ठेव, या दाताने ते खा.
माझ्या.
एक तर बोळका नाही आहे, चार पाचच आहे.
एका गालात चिंगम ठेवा एका आणि एका गालात ते का.
त्याची चव कशी कळणार?
नाही काय
तुम्ही काय ढोकळा आणलाय?
फुगला असता.
बघ की, तुला काय सांगते, इंग्लिश सांगते का?
बघू द्या.
डोक्याने पण फुगतं ना.
ह्यांनी आणलेला ढोकळा कुठे आहे?
छान झाले का?
कसं बनवायचं ते शिकून घ्या काकींकडनं.
त्या घरात दोन दोन तिरंगे ताटे पुरुष
हम्म मस्त स्वीट, टेस्टी टेस्टी.
तिघ जण असून लग्नाला आला नाही, काहीतरी वाटू द्या.
हे बघ, हे बघ, अजून एक घे सागर, चांगला आवडला त्याला.
मस्त आहे हा?
मस्त आहे ना? घे अजून.
तुम्ही कमी खा, आपल्याला जेवायला जायचं आहे. हम्म तुम्ही कमी खा.
दिदीला खायला.
सगळ्यात काय भरून घेऊ नका, सगळं रिकामच घ्या.
सो गाईज, तुम्ही आता विचार करत असाल की ह्या कोण, तर ह्या तेजसच्या मम्मी.
हो.
ओके, सो आता आम्ही चाललोय पार्टीसाठी, लंचसाठी चाललोय. तेजसची पार्टी बाकी राहिली होती, सो त्याच्यासाठी आता आम्ही चाललोय एका युनिक हॉटेलला, जिथे हॉटेलचा व्ह्यू एक नंबर असणार आहे, क्लासिक एकदम असं, म्हणजे आतमध्ये गाव साईडला आहे, पण हे हाईड ठेवतोय मी सध्या, हिडन.
सांगू नको, सांगू नको. हिडन
ओके, सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
तर स्वतः पण चुकला ना.
सो तुम्हाला पुढे बघायला भेटेलच. मी चुकलो, थांबा.
सस्पेन्स ठेव.
हां, सो मी तो सस्पेन्स ठेवलाय. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चॅनलला जे कोणी नवीन बघतात त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, म्हणजे तुम्हाला पुढे आम्ही कोणत्या हॉटेलला चाललोय ते बघायला मिळेल.
एक मिनिट.
म्हणजे आम्ही असं लॅविश हॉटेलला चाललोच नाही की असं एकदम five star three star hotel असतं, तसं नाही. आम्ही ते पनीर मक्खनवाला पनीर बेर तंदूर बिंदूर काही खाणार नाही. आम्ही एकदम नॉर्मल चिकन थाळी खायला चाललोय. पण ते कसं आहे, खाली नको नको म्हणजे असं पाण्यात हॉटेल आहे, खतरनाक आहे, पण तो बघायला तुम्हाला पुढे भेटेलच.
ए ए नको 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 झालं, नको नको नको.
सो चलो let's go. काय पते शेठ, हातबीत भेटवा आम्हाला गरिबांना. लांबनं लांबनं माहिती आहे तुम्ही पाशांचे पा, पाशांचे डॉन आहात तुम्ही, आम्हाला माहिती आहे.
हा हा भेटू भेटू, ये बाहेर ये इकडे फोन ठेवून.
मग कधी
ये.
उतर ना.
लय लवकर आलात?
उतर तर मगाशी चालू आहे.
मगाशी बारा वाजलेत, अकराचा टायमिंग दिलेला तुम्हाला.
अरे
बॉडी बिडी कमी केलं तर वजन विजन काय, डाएट काय केलं?
केलं ना का, लय केले डाएट.
जेवणच कमी केलं.
ये जरा निवांत बोलू सांगतो.
सागर
वरती गाडी
तुम्ही सागर पुढे चला तुम्ही, आम्ही तुमच्या मागणं मागणं. नको नको, मॅप नाही माहिती आम्हाला, रोड चुकल.
हा पत्याला कॅमेरा
गेली ते.
हा बरे.
लोकेशन पाठवा की.
पाठवलंय ना.
हा, आता आम्ही निघतोय हॉटेलला जायला लंचला. आता वाजलेत एक, सो आम्ही दोन पर्यंत पोहोचू. एक तास लांब आहे जरा, वीस एकवीस किलोमीटर आहे इथून. सो चलो let's go. तुका काय येते?
फायनली आम्ही पोहोचलोय हॉटेलला. माझ्या बॅकग्राऊंडला तुम्हाला दिसत असतील गाडीची पार्किंग किती येते, गाड्या किती येते, गर्दी पण दिसते मला हॉटेलला. आणि एवढ्या आतमध्ये असून पण एवढी गर्दी आहे, कारण की युनिक हॉटेल आहे थोडंसं. त्यांची सिटिंग अरेंजमेंट अरेंजमेंट पण वेगळी आहे जराशी, तुम्हाला बघायला मिळेलच. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आमचे बाकीचे तेजस, सागर वगैरे पुढे गेलेत आहेत, दोन गाड्या टू व्हीलर, आम्ही फोर व्हीलरमधून आलो बाकी सगळे. सो चलो,
बंद आहे ती पाण्यातलं खालचं ओढ्यातलं बंद केलं त्यांनी, बंद केलं खालचं.
काय बंद आहे का?
नाही ते तर आहे.
आईला अख्ख्या व्लॉगमध्ये मी सगळं सांगून आलोय, युनिक सिस्टीम आहे, युनिक सिस्टीम आहे.
पाण्यात म्हणजे ओढ्यात. हे इथे स्विमिंग
त्यांनी इथं साठवलेलं पाणी आहे का? झाला आपला वडा झालाय चांगल्या पद्धतीने.
आता पाय वर करून बसाय.
त्या खालच्या ओढ्यात होतं पाणी, टेबल लावलेल्या ओढ्यातले टेबल काढले.
खाली वड्या
तो गाईज ॲक्च्युली आपण जसा विचार करून जे व्हिडिओमध्ये बघितलं होतं एका रीलमध्ये, आणि तेजस पण इथे येऊन गेला होता. सो ते पर्यामध्ये टेबल लावून बसवायचे, सो ते भारी वाटायचं एक जेवायला. इकडे पण आता बसतायत, दाखवतो. पण इकडे साठवलेलं पाणी आहे सगळं. आणि ज्या पर्यात इथे टेबल लावलेले होते ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, या पर्यात इथे टेबल लावलेले त्यांनी. हां, इथे टेबल लावलेले त्यांनी. आणि ही पूर्ण जाळी जी आहे ना, ही ही जाळी पूर्ण अशी वर्ण होती सावली म्हणून, पण ते ही जाळी पडली त्याच्यामुळे त्यांचं कॅन्सल झालं.
एकदम स्वच्छ आहे ना.
दोन दिवसापूर्वीच गाईज ही जाळी जी आहे ही समोर दिसते, ती पूर्ण जाळी पडली, त्याच्यामुळे इथली सावली गेली. मग इथे टेबल लावणं त्यांनी बंद केले. आणि काहीतरी इथे साप एक दिसला होता, सो तो परत काय आला भेटला नाही त्यांना, म्हणून मग ती रिस्क कस्टमरला नको म्हणून मग त्यांनी हे इथले टेबल कॅन्सल केलेत, आता बंद केले तिथले लावायचे. आणि मग इथे हे पाण्यात असे लावलेत त्यांनी टेबल्स.
हा मग काय.
बट जेव्हा इथे होतं तेव्हा नॅचरल असं भारी होतं, ते रील्स वगैरे मध्ये भारी वाटायचं. सो म्हणून मी ते आम्ही त्याच्यासाठी खास लंच करायला इकडे आलो होतो. पण ठीक आहे, असू दे, आणि आम्हाला लेट पण झालं.
पण आम्हाला लेट झालं दोन दिवस. जेवण झालेलं.
तर तुम्ही ज्या जेवणाचा रिव्ह्यू काय सांगाल, कसा वाटलं जेवण?
जेवलात तू?
अजून जेवलोच नाही होत आम्ही.
नाही जेवलात?
छान आहे.
<laughs>
म्हटलं तू आणतोयस म्हणून थांबलोय.
हा, आणि ती तिथे सूचना वाचलात का काय लिहिले?
हो,
हो वाचून झालं आमचं.
दोघात एकटाही खाल्लं जसं प्रेम वाढतं तसंच दीडशे रुपये एक्स्ट्रा वाढतात.
म्हणून सांगितलं तिकडे जोडे जोडे तिकडे बसा.
तुम्ही बसा जाऊ चौघ जण तिकडे.
तुम्ही काय सांगताय? मटन थाळी
अरे थोडासा वेळ,
काय असं करताय?
तिला भूक लागली.
येताना दोन दोन पेक टाकून आलात काय?
तुला आणता नाही आली का? तुला माहित नाही का मी पिते म्हणून?
दोन्ही पण सेम नको लागायला टेस्ट.
ग्रेव्ही म्हणजे आपल्याला कधी हा देतात चिकन देतात.
चिकन देता तुम्ही बरोबर, आणि मटन देता डिशमध्ये.
हा
मटनची टेस्ट वेगळी आणि चिकनची टेस्ट वेगळी लागणार ना.
हा वेगळी असं वेगळी असते.
वेगळीच असणार ते, वेगळे बनवतात वेगळं.
ते वेगळे वेगळे
फक्त
आपण गेलो लास्ट टाइम वहिनींच्या बर्थडेला
बनवतात.
एक सेम होत.
सेम टेस्ट होती, म्हणून तर विचारतोय,
मग पहिली एक एक घ्या आणि मग
नाही नाही वेगळी वेगळी.
म्हणून बोलतोय एकच घेऊया आधी.
चेक करून घ्या. हा एक एक सांग. एक चिकन थाळी येऊ दे, एक मटन थाळी येऊ दे पहिले.
एक मटन
चिकन थाळी एक मटन
चिकन थाळ्या सांग ना सगळ्या पाच.
हा
चिकन थाय खाऊ दे, चिकन थाय सांगू दे पहिले सगळं.
हा सॉरी, चिकन थाळी येऊ दे.
किती पाच आहेत ना?
सगळ्यांना चिकन थाळ्या
नाही नाही थांब सांगतो.
नाही नाही थांबायचं. पाच चिकन थाळी आणि एक मटन थाळी.
कोणते आणि आर के स्पेशल
ते काय चिकन थाळी स्पेशल.
R K R K पाच
हा आर के आर के का काय
ए खाली पायाला मासे चावतात का बघा.
कुठे आहेत मासे?
हा ते बघ खाली पायाखाली तुला नाही दिसत आहेत मासे. तो बघ तो बघ त्या साईडला गेला मासा.
त्याच्यात काय याचं काय
खरंच शोधताय.
मी बघते आता.
झालं संपलं.
Late you are late.
जाताना एकदा काय बघताय या?
एकदा पाया पड.
काहीतरी साप बघणार आहेत का? पाय लागला
पाय लागतात ते लागू दे, नंतर एकदाच पाया पडायचं.
एकदाच पाया पड.
नक्की पाय लागतात का साप आहे खाली बघा, आणि तर तुम्ही म्हणाल पाय लागताय.
सेम आहे पण सेम सेम बघणार आहेत.
येते मेनू काढू शकतो. त्याला ना घेऊन जाते सोबत.
तुम्ही घे बोल द्या बोलून.
अंडा काय कपची, अंडा कपची सकट दिलाय का काय?
चिकन आहे ना सगळं?
सगळं चिकन आहे.
चिकन
माझं नाही हे कोणाचं आहे?
मग तिकडे काय?
थांब आधी घे, आपण वाटो. सावकाश घ्या सावकाश.
चिकन चिकन
भाकर बघ केवढी आहे. ए दादा दादा मासवडी थाळीत काय येतं?
मटकी येतो आणि मटकी कळी
हा हा
ए अजून एक आहे.
आणि मासवडीचे पाच पीस, रस्सा भाकर भात अनलिमिटेड आहे.
हा रस्सा भाकर
भात अनलिमिटेड.
अनलिमिटेड त्याच्यातच असतं ना?
हाय मटन माझ्या बायकोला अरे यार
इथं ताट आहे, ताट दे तसंच. ताट दे तसंच तुला.
या भाकरी एवढी मोठी.
घ्या. भरू भरू.
हा एवढीच मोठी भाकरी असते. त्यांचा तवा केवढा असेल विचार कर. हा चपाती काय नसते, चपाती बिपाती.
चला वहिनींची डिश आली, वहिनींची डिश आली. चला
काय आलं? अरे मटण आलं, बोकडाचं मटण.
नळी नळी नळी.
दादा चपाती आहे, चपाती
रोटी आहे भाकर
मासवडीला काय काय येतं विचार
मग रोटी, रोटी घे, रोटी याला.
किती? दोन दोन
हा
असं ओके आहे, वासाळून सांगू. मस्त आहे.
हम्म चांगलं आहे. वा मॅडम उडा वडावट. तुम्ही करा की सुरुवात, तुम्ही का थांबलाय?
तुमच्यासाठी तुमच्यासाठी जेवल का?
नाही नाही खा तुम्ही खा. माझं काय व्हेज आहे.
घेते ना.
आणि एक
सो गाईज फायनली आपली मासवडी थाळी आलेली आहे. हे बघ मासवडी मॅडम, आमच्या मॅडमनी मासवडी पहिल्यांदाच बघितली आहे, है ना? टेस्ट करून बघा
एक ग्लास वाटीने एक चम्मच
कशी लागते.
नको बटर इथे वर
छान आहे.
खाऊन बघ पहिले.
खाऊन बघ, खाल्ल्यावर सांग.
चांगली लागते, तुम्हाला आवडणार नाही ती, थोडंसं टेस्टलेस असते.
ते कसं बघतोय बघ लगेच कॅमेरा लगेच इकडे येतो, असं काही कॉन्टेंटचं बोलू नको.
माणूसच आहे.
तो माणूस नाहीये, वेगळा नाही, वेगळा नाही, तो माणूसच नाहीये.
गरम नाही.
बघ आता.
मॅडमने आमच्या घेतली रोटी, काय उपयोग आहे शे.
मस्त आहे रस्सा पण मस्त. चिकन मटन छान आहे.
सो गाईज मी चिकन मटन जास्त खात नाही, सो मी घेतलंय व्हेज. हे बघा हिंसाचारी प्राणी आहे ते सगळे.
तुम्ही जन्म
तो बघ कसा एकदम प्रॉपर खातोय, याला म्हणतात खाणं है ना.
मग
चुरडून आता घा घास मारायचा मोठा.
नाही नाही तूच तुझं माझं आहे.
काय गेलं पोटात?
काय रे असं करतो, जीव तरी सुखाने.
ती म्हटली मटन मी खात नाही, मटणाचा ह्यानी प्यायली आहे.
कसं काय लागेल ते पोळीला तर.
तू कधी खाल्लाय?
नाही, अगं चिकनच आहे. हा काहीतरी सांगतो दादा, काहीतरी काय सांगतोयस, काय पण सांगतोय.
नाहीतर काय, खात पित होती ती बरोबर.
आणि चिकनचं झालंय, मी खायच्या आधी.
मला मगाशीच वास चिकनचा असतो तो.
पण मटनचा आळणी कधी बनतो का?
घे ग, त्याची वाटी उचलून घे.
ऍक्च्युली काय आहे माहितीये का, आता आम्ही चिकन थाली स्पेशल ऑर्डर केली तर त्याच्यात सगळ्या ह्याच्यात मटणाचा रस्सा आला, बरोबर.
चिकन होय.
रस्सा एकच आहे.
एक रस्सा ठीक आहे, पण तुम्ही सेपरेट पैसे घेता की नाही तो ठीक आहे. ह्याचं मी काय म्हणतो, हा रस्सा एक एक रस्सा ठीक आहे सेपरेट, पण बाकी तुम्ही चिकनच्या ह्याच्यात सगळ्यात मटन टाकायचं वासानं माणूस खात नाही ना.
हा रस्सा नाही, हा तांबडावाला नाही बोलत आहे, तांबडावाला ठीक आहे. तुम्ही ते कॅन्सल करू, तसं काय नाही विषय, पण मला सूप आम्ही त्यामुळेच टाकलं का? नाही नाही, ते आम्हाला काय माहिती आहे का, एक रस्सा ठीक आहे.
नाही नाही तसं नाही मी म्हणत, एक रस्सा ठीक आहे. मी काय म्हणतो, तुम्ही पैसे जे आकारता ना ते थालीचे पूर्ण आकारता बरोबर. त्यावेळी प्रॉब्लेम काय होतो माहितीये का, आता मटन चिकन न खाणारा माणूस आहे ना, त्याला पूर्ण प्लेटमध्ये मटणाचा रस्सा जातोय.
तुम्ही हे सगळं चिकन दिलं त्यांना आणि ह्याच्यामध्ये मटनचाच रस्सा आहे.
असं आहे ना, तुम्ही चिकन थाळी दिलं तर चिकनचाच रस्सा द्या, असं आमचं म्हणणं आहे.
चिकनचा सूप पाहिजे का तुम्हाला?
हा तो वासानच नाही ना माणूस खातोय.
ठीक आहे, मग प्लेट पाठवू का ते का दुसरी?
हा पाठवा, चिकनचा रस्सा द्या, बाकी काय नाही.
ठीक आहे, एक सुकी खाऊन आणि दुसरी पाठवू.
हा
हा चालेल. ती पण नाळ्या वाढतायत.
मला एकच वाटतं, तुला काय वाटलं? मग
हो, पण तो बकरा रडतोय बघा.
तू बसाय ना शेजारी म्हणून तर रडतो.
तुझी नळी चार दिवस ओरडेल, मग मला टेन्शन होतं.
सावका
लेची त्याच्या लेची त्याच्या नाही नळ्या माझ्या
मित्रा भाती घे ना, भाती.
तुझ्या कशाच्या नाही, त्या गुडघ्याच्या नळ्या दुखतात, वाकडा वाकडा चालती मग.
गुडघ्याच्याच गुडघ्याच्याच नळ्या, वाकडा वाकडा नाही.
ह्याच लावून घेऊया का आपण, रिप्लेस करू.
हे नाही ओढतो
अय, दोन बदली रस्सा.
ठीक आहे,
दीदी तुला फॉड. हा बघ की पाचीच्या पाची सहा बोटं टाकतोय तोंडात डायरेक्ट.
पाचीच्या माझे सहा बोट.
तो आणि तो आणि
सहा बोट आहेत तुम्हाला?
हा करून घे ना वरती बत्तीस, खाली बत्तीस आहेत.
त्यात एक सांगितलं.
बत्तीस कुठे आणि खाली बत्तीस कुठे?
चौसष्ट झाला.
कसे काय चौसष्ट दात असतात माणसाला? दात किती असतात?
अरे मी काय सांगतोय तेच सांगतोय, सहा बोट आहेत ना हाताला, तर दात पण चौसष्ट आहेत.
हा काय काय हा कर रे.
असं सांगायचं.
मी बोललो वरती बत्तीस आणि खाली बत्तीस, मी शोधत होतो आता.
अंडा दे, अंडा द्या.
तो सहा बोट.
ब्राह्मणांसारखं बकऱ्याचं पण आहे.
हे पण हे घ्या, हे पण साफ करा.
एक मा
नाही याला बघा, पार्सल बांधून देते राजासारखं.
असं कसं पार्सल पार्सल असतं
चिकन मटन वर बुंदी.
ए
होय.
शेवटी हे करून पाक लावला असं काय आला
आळंदीचा प्रसाद.
अवघड आहे.
चला.
काय जेवण आहे?
चांगला तरी आलाय का?
पंचामृत येतोय.
ए, एवढी नको.
अहो खालो.
हे बडीशेपच
साखर आणतोय परत राऊंड. थांबा.
आहे का?
हाय.
म्हणजे थोडी दे.
हो हाय.
घेऊन या. बरोबर नाही.
तुम्ही कोणाची चप्पल आणल्या रे? चप्पल चोर.
मी सातशे वाले आणली उचलून.
फायनली आपलं जेवण झालंय, लंच झालंय. पण ज्या अपेक्षेने आलो होतो आपण, पण त्या अपेक्षेप्रमाणे जेवण नाही मिळालं, कारण की अं, त्यांचा चिकनचा आणि मटनचा रस्सा एकच होता.
लावायचं लावून आहे का?
सो चिकन जे प्रॉपर चिकन खाणार आहे, जे मटन खात नाही अजिबात, सो त्यांच्यासाठी मटणाचा वास येत होता थोडासा. त्याच्यामुळे चिकनवाले आमच्या दोघांचा मूड ऑफ झाला. पण बाकी मटन ज्यांना खायचं, प्रॉपर एकदम मटन प्रेमी आहेत, त्यांच्यासाठी बेस्ट हॉटेल आहे आर के ढाबा म्हणून आहे, आर के हॉटेल आहे, अं, चाकण शिक्रापूर रोडला आहे. ह्या तेजसने सांगितलं म्हणून आलो, पण अं, मला तर एवढं तुम्हाला सजेस्ट करावं एवढं तर मला वाटत नाही की चांगलं आहे एकदम. पण मटनसाठी बेस्ट आहे, बाकी नाही. व्हेज व्हेज पण नाही एवढं खास आणि चिकन पण नाही आहे खास. सो चलो, आता आम्ही निघतोय. रिव्ह्यू तर तुम्हाला दिलाय. सो चलो, let's go.
Jacket घ्यायचं आहे.
पाहिजे ना मध्ये.
थांबा, नंतर बघते.
छोटी आहे ना ती.
हा, आता बसते.
विंडोतून हात बीत बाहेर काढला तर.
तू लहान आहेस.
मी का पुढे ते सांग मला. हे सीट एवढं वागं आणि झोपल.
बहिणी लहान आहे म्हणून तिचा छळ करताय.
जावा जावांचं प्रेम असंच राहू दे म्हणजे झालं आहे की नाही शेवटपर्यंत.
का नाही राहणार, राहील ना.
नाही तर नंतर मग काय असेल माहितीये काय, ही हिच्या नवऱ्याला सांगाल त्यांनी बघा दहा आंब एक्स्ट्रा घेतली ना, आम्हाला चारच आहेत आपल्याला,
हम्म. हो, तू अशी करते.
मी नाही बोलणार, तुला काय.
है ना.
अरे त्या परवडल्या, त्या जावा जावा परवडती, भाऊ भाऊ नाही परवडले.
उद्या भावाभावात वाद लावतील. फायनली आपण पोहोचलोय बिल्डिंगच्या इथे चरोलीमध्ये.
Who is this?
So आता एक आमचं पुढचं काम आहे. सो आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चलो bye bye, good night, take care.